नमस्कार, मी कविता. INDIAN TV NEWSच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. पाहूया शहरातील सविस्तर वृत्त न्यूज रिपोर्टमध्ये.
महादेव कोळी मित्रमंडळ बृहन्मुंबई महानगरपालिका परिवहन विभाग कामगार वृंद यांच्यातर्फे वार्षिक स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. हे वार्षिक स्नेहसंमेलनाचे पाचवे वर्ष असून समाजातील आपले एकत्र यावे हा या कार्यक्रमामागचा मुख्य हेतू होता. यावेळी महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ तर मुलांसाठी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती लाभली ती म्हणजे मानव अधिकार आयोग महाराष्ट्र राज्य सचिव तथा National Adivasi People's Federation Maharashtra State Nashik Shriram Lahamte यांची. त्यांनी समाजातील परिवारांना एकात्मतेची, सर्वांना एकजूट येण्यासाठी मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी महादेव कोळी मित्रमंडळाचे अध्यक्ष गोपीनाथ यशवंत कुंदे, सचिव सतीश दोंगडे, खजिनदार जिजाभाऊ भारमल, सल्लागार शोभाभाऊ भारमल, शिवराम गोडे, शिवाजी बांडे, सकृत तांबेकर, लक्ष्मण भोईर आदी पदाधिकाऱ्यांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. Bureau report, Indian TV news.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी हे पाचवं वर्ष आहे. दरवर्षी खूप जण असतात, म्हणजे भरपूर जण जमलेले असतात. यावर्षी खूप कमी लोक आहेत. माझं असं मत आहे, दरवर्षाप्रमाणे जास्तीत जास्त लोकांनी उपस्थिती इथे दाखवायला पाहिजे.
योगिता गोपीनाथ कुंदे. आमचा हा महादेव कोळी मित्र मंडळाचा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे होत असतो, तर हा पाचवा वर्ष आहे आणि त्याचप्रमाणे या कार्यक्रमामध्ये लहान मुलं वगैरे यांचे बक्षीस समारंभ केले जातात, तसेच विविध सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा घेतले जातात. महिलांचा हळदी कुंकू आणि नवीन मेंबर्स ॲड झाले तर त्यांचंही स्वागत केलं आणि सगळ्यांना नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
आमच्या महादेव मित्र मंडळाचा पाचवं वर्ष आहे आणि हा कार्यक्रम उत्कृष्ट चाललेला आहे. आणि जसा मुलाचा स्वागत समारंभ झाला, त्यांना बक्षीस समारंभ झाला, पुढच्या वर्षी असा कार्यक्रम होऊ आणि मी इच्छा करतो पुढच्या वर्षी जास्तीत जास्त लोकांनी उपस्थिती दाखवावी. यावर्षी जरा पुरुषांची उपस्थिती कमी आहे आणि महिलांची उपस्थिती जास्त आहे, तर पुढच्या वर्षी पुरुषांची उपस्थिती पण तितकीच असावी जितकी महिलांची असेल, अशीच विनंती करतो आणि पुढच्या वर्षी सर्वांनी यावं अशी विनंती करतो. धन्यवाद.
मी सतीश काळू धोंगडे, बृहन्मुंबई महानगरपालिका या परिवहन शहर या विभागात शॉप रेकॉर्डर म्हणून कार्यरत असून आज जो आमचा पाचवा स्नेहसंमेलन व महिलांचा हळदी कुंकाचा कार्यक्रम कल्याण रेल्वे सेंट्रल हॉल येथे आम्ही आयोजित केलेला आहे. ही या आमचा जो महादेव कोळी मित्रमंडळ आहे, या मित्रमंडळाच्या वतीने आज जो आमचा पाचवा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आम्ही जो आयोजित केलेला आहे तो यशस्वीपणे माझे सहकारी मित्रमंडळी व उपस्थित महिला वर्ग, बालगोपाळ यांच्या माध्यमातून आज आयोजित झालेला आहे. व हे मंडळाचं जे आजचं जे कार्यक्रमाचं जे उपस्थित सभासद व कार्यकारिणी याचं सर्वस्व श्रेय हे आमच्या मंडळाचे अध्यक्ष श्री कुंदे साहेब यांना जातं. हे दोन शब्द बोलून मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी या मंडळाचा अध्यक्ष गोपीनाथ कुंदे, बृहन्मुंबई महानगरपालिका परिवहन विभाग कामगार वृंद. आमचं या महापालिकेतील एक हे छोटंसं मंडळ आहे आणि त्याला स्थापना होऊन आज 5 वर्ष झालेले आहेत. मंडळ आम्ही 2013 साली स्थापन केले आणि आज 5व्या वर्षात आमच्या मंडळाने पदार्पण केलेलं आहे. आमचं मंडळ स्थापनेचा उद्देश की आमचा जो समाज आहे महादेव कोळी मित्र मंडळ, हा समाज एकत्र आणण्याचा आणि प्रचार करण्याचा असा उद्देश आमच्या या कार्यक्रमामध्ये आम्ही मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम किंवा 10वी 12वी पास झालेल्या मुलांचे बक्षीस वितरण, त्याचप्रमाणे महिलांचा हळदी कुंकू आणि असे अनेक प्रकारचे कार्यक्रम आम्ही राबवत असतो.
राबवत असतानाच माझे जे सभासद वर्ग आहेत ते सर्व आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य देतात. आमच्या मंडळाचे सचिव सतीश धोंगडे, खजिनदार जिजाभाऊ भारमल, सल्लागार विश्वनाथ काटे आणि सोमाभाऊ भारमल हे आम्हाला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करत असतात. आमचा हा प्रोग्राम एक आमच्यामध्ये ज्याच्यापासून आम्ही चालू केला, आमचे सहकारी आमचे मित्र नथू भाऊ भोजने यांच्यापासून तो चालू केला आणि त्यांच्या प्रेरणेने तो पुढेही चालू राहील अशी अपेक्षा. मला माझे सर्व महिला माता भगिनी आणि बंधुवर्ग सहकार्य करत असतात. वेळोवेळी जेव्हा आम्ही कुठे एखादा प्रोग्राम घ्यायचा असेल किंवा अजून एखादा कुठे जायचं असेल आणि त्यांना मी जर सांगितलंच की आपल्याला असा प्रोग्राम घ्यायचा आहे किंवा जायचं आहे किंवा यायचं आहे, तसे ते लोक सर्वजण मला साथ देतात. हाही पुढे असाच प्रकारे चालू राहील आणि ह्याही पुढे जाऊन मगाशी आमच्या प्रमुख पाहुण्यांनी आम्हाला जे मार्गदर्शन केलं, त्यांनी सांगितलं की तुम्ही जो हा इथे स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम करता, जो खर्च करता, तो एखाद्या आपल्या आदिवासी गावात जाऊन, खेड्यावरती जाऊन आणि तिथे तो साजरा करा आणि तिथल्या लोकांना सहभागी करून आणि त्यांच्याबरोबर तुम्ही तो स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम साजरा करा. आज आम्हाला प्रमुख पाहुणे म्हणून नाशिक जिल्हा आमच्या समाजाचे संघटक उपाध्यक्ष हे आम्हाला लाभलेले आहेत. त्यांनी आम्हाला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं. मानव अधिकार आयोग भारत सरकार संलग्न महाराष्ट्र राज्य सचिव, नॅशनल आदिवासी पीपल्स फेडरेशन महाराष्ट्र राज्य नाशिक जिल्हा अध्यक्ष आणि Pawan accident and general hospital Ghoti संचालक माननीय डॉक्टर श्रीराम लहामटे आणि त्याचप्रमाणे ठाणे जिल्हा भारतीय भ्रष्टाचार निवारण संस्था उपाध्यक्षा तथा महिला मानव अधिकार सौ योगिता तांबेकर हे सुद्धा आम्हाला आज या कार्यक्रमासाठी उपलब्ध झाले. त्यांचं मंडळाचा अध्यक्ष म्हणून आणि सर्व कार्यकारिणीच्या वतीने आणि सर्व सभासदांच्या वतीने त्यांचं आम्ही स्वागत स्वागत, धन्यवाद. Thank you.
तर या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास पुढील क्रमांकावर संपर्क साधू शकता, 9320420420. तर आता वेळ झाली आहे निरोप घेण्याची. नमस्कार.